indrayanichapasaydan 24 सप्टेंबर. अक्षरं वस्त्रावरची. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक कल्पना संतोष मुळावकर. अक्षरं वस्त्रावरची. अन्न, वस्त्र, निवाऱ्यासारखीच जीवनाची मूलभूत गरज झालेली अक्षरं वस्त्रांवरची, वस्त्रातल्या आडव्या उभ्या धाग्यांसारखी एकमेकात गुंतता गुंतता एकमेकांशी आत्मीयतेने गुंतलेली, एकमेकांशी गुंतता गुंतता एकमेकांशी गुंफलेली, हृदयात मन गुंतावं तशी गुंतलेली, मनात हृदय गुंफावं तशी गुंफलेली, ह्या गुंफण्यातून शब्दांची सहज सुंदर वीण साधत असलेली, ह्या वीणेत ऊब गुंफली जावी म्हणून अर्थाचे सूक्ष्म रेशमी तंतू भरत असलेली, ह्या सूक्ष्म तंतूमधल्या सूक्ष्म लहरी जागवत असलेली, ह्या सूक्ष्म लहरींच्या जागरणातून अर्थातला तरल आशय एकात्म करत असलेली आणि हा तरल आशय एकात्म करताना ज्ञानाची मूलभूत गरज झालेली. ज्ञान सर्वज्ञतेकडे झुकत असलेलं आणि म्हणून अक्षर सर्वज्ञतेची मूलभूत गरज झालेली. सर्वज्ञता सम्यक्त्वाकडं झुकत असलेली आणि म्हणून अक्षर सम्यक्त्वाची मूलभूत गरज झालेली. अक्षर वस्त्रांवरची, वस्त्रातल्या आणि वस्त्रावरच्या सर्वज्ञतेला, सम्यक्त्वाला अक्षरत्व देत असलेली. अक्षर ज्ञानाचा धागा होत होत सर्वज्ञतेचा, सम्यक्त्वाचा अतूट अभंग धागा झालेली. सर्वज्ञता, सम्यक्त्व सकलांच्या मांगल्याकडं, पावित्र्याकडं झेपावत असलेली. अक्षर अमूर्त मांगल्याला, पावित्र्याला मूर्त मांगल्याचं, पावित्र्याचं अक्षरत्व देत असलेली. मांगल्याच्या, पावित्र्याच्या विविधतेतून अभिव्यक्त होत असलेली, विविधतेतल्या सगळ्या रंगांना जागवत असलेली. अक्षर विविधतेतल्या सर्व रंगांमधल्या मांगल्याचा, पावित्र्याचा धागा होता होता मांगल्यातल्या, पावित्र्यातल्या माणसाचा धागा झालेली. अक्षर वस्त्रांवरची, वस्त्रातल्या धाग्यासारखी माणूस जोडत असलेली, माणूस जोडत जोडत, माणसं जोडत लगबगीनं धावत असलेली. जोडलेला माणूस तुटू नये आणि जोडलेली माणसं सुटू नयेत म्हणून स्वतःच्या टोकाला हळूवार पण पक्की गाठ आठवणीनं मारत असलेली, स्वतःला अशी न तुटणारी न सुटणारी गाठ मारता मारता अक्षरं माणसाच्या गाठीला आलेली, माणसाच्या गाठीला स्वयंस्फूर्तीने जमा झालेली आणि माणसाच्या गाठीला जमा होत माणसाला पिढ्यानपिढ्या पुरत असलेली, माणसाला पिढ्यानपिढ्या भरवत असलेली, माणसाच्या अनुवंशासाठी माणसाचा विचार होत असलेली, माणसाची आसवं आणि हासवं माणसाच्या भावनांचा वसंत खुलवत असलेली, माणसांच्या जखमांची विचारबीस करत माणसांच्या कवितांचा उत्सव होत असलेली, हा कवितांचा उत्सव खुलत राहावा म्हणून आकाश, ढग, पाऊस, ऊन, इंद्रधनुष्य, चांदणं, नक्षत्र, झाडं, सावली, समुद्र, माती, मृदगंध, सुमन, सौरभ, सर्जन ह्यांचं अक्षरत्व समृद्ध करत असलेली, हे अक्षरत्व तगावं जगावं म्हणून भाकर होत असलेली, ह्या भाकरीला आकार देणारा चटका होत असलेली, ह्या चटक्याला समृद्ध करत असलेली अक्षर वस्त्रांवरची, माणसाच्या समृद्धीला प्रकाशाचा अक्षुण्ण धागा देत असलेली अक्षरं ह्या धाग्यातली सात्विकता तेवत ठेवत असलेली, ह्या सात्विकतेला नंदादीप झालेली अक्षर वस्त्रांवरची, नंदादीपाच्या प्रकाशात्म्याचा शाश्वत धागा झालेली, ह्या धाग्यात सगळ्या प्रकाशस्रोतांना एकत्र गुंफत एकात्म करणारी अक्षर वस्त्रांवरची, एकात्म प्रकाश स्रोतांच्या अनुरागाचा, अनुबंधाचा, भक्तीचा, साधनेचा, आराधनेचा मुक्त उत्सव मुक्तीसाठी मांडणारी अक्षर वस्त्रांवरची, मानवाच्या मुक्तीसाठी आपलं सम्यक्त्व, आपली सर्वज्ञता सर्वस्वानं पणाला लावणारी अक्षर वस्त्रांवरची, आपलं सर्वस्व पणाला लावत मानवाचं अन्न झालेली, वस्त्र झालेली, निवारा झालेली, हे अन्न, वस्त्र, निवारा सगळ्यांना पुरावा म्हणून समता झालेली, ममता झालेली, न्याय झालेली, बंधुता झालेली अक्षर वस्त्रांवरची, बंधुतेला जन्म देणारी आई झालेली, आईचं तुटणारं आतडं झालेली, ह्या तुटणाऱ्या आतड्यातून अक्षुण्ण पाझरणारं वात्सल्य झालेली, ह्या वात्सल्यानं चैतन्याला भरवत असलेली अक्षर वस्त्रांवरची, अक्षर सद्वस्त्रांच्या पदरावरची, अक्षर संतत्वावरची, अक्षर संत झालेली, अध्यात्माचा वसंत झालेली अक्षर वस्त्रांवरची, सद्वस्त्रावरची, पासोडीवरची, अक्षरं दासोपंतांच्या पासोडीवरची. दासोपंतांची जयंती सर्वज्ञतेने साजरी करण्यासाठी दासोपंत झालेली. दिनांक 24 सप्टेंबर 1551च्या दासोपंतांच्या जन्माचं सर्वज्ञ अक्षर आठवू लागलेले.